Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण जास्त उत्पादन करू लागला असे आपल्याला दा. ध. कोसंबी व प्राच्यविद्या पंडित कॉम्रेड शरद पाटील सांगतात. सामाजिक धार्मिक जा दास्यातून मुक्ती मिळविण्यासाठी बुद्धांचे क्रांतिकारक तत्त्वज्ञान कामी आले व दसपटीने जास्त उत्पा उत्पादन करण्यासाठी क्रांतिकारक पद्धतीने विकसित झालेली उत्पादन साधने कामी असली आलीत. हे जास्तीचे उत्पादन देशोदेशीच्या बाजारपेठेत विकले जाऊ लागले. त्यामुळे तत्कालीन अर्थव्यवस्था भरभराटीला आलेली होती. वर्णव्यवस्थेच्या विघटनातून नवी पुरा व श्रेणीची व्यवस्था आली. सर्व उत्पादक व्यावसायिक श्रेणी नावाच्या संभा संघ समाजघटकात संघटित झालेत. श्रेणी श्रेणीतील उत्पादक व्यावसायिकांनी तयार केलेला पक्का माल बाजारपेठांमध्ये नेऊन विकणारे व्यापारी पूग म्हणून संघटित झालेत. पूग व श्रेणी यांनी सहाव्या शतकापर्यंत जातीव्यवस्थेची निर्मिती रोखून धरली होती, जे आपल्याला कॉम्रेड शरद पाटील सांगतात. उत्पादकांच्या श्रेणींचे प्रमुख नंतर श्रेष्ठी म्हणून सन्मानित झालेत. इसवी सन एक मध्ये ब्राह्मण सेनापती पुष्यमित्र शृंग याने आपल्या बृहद्रथ नावाच्या बौद्ध राजाचा भर कवायतीत खून करून सत्ता प्राप्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या राज्यक्रांतीला ब्राह्मणी प्रतिक्रांती म्हणतात. शशांकसारख्या अनेक ब्राह्मण राजांनी बौद्ध भिक्खूंची सरेआम कत्तल केली. त्यातून बौद्ध भिक्खू पराभूत मानसिकतेत गेलेत व ब्राह्मणांचे मनोबल उंचावले. शशांक व पुष्यमित्र शृंगापासून प्रेरणा घेऊन अनेक राज्यातील ब्राह्मण अधिकाऱ्यांनी व दरबाऱ्यांनी डोके वर काढायला सुरुवात केली. त्यांनी राज्याची धोरणे बदलायला सुरुवात केली. स्वतंत्र असलेल्या शेतकऱ्यांना भूदास बनवून त्यांच्या जमिनीचे केंद्रीकरण केले. ब्राह्मण व क्षत्रिय वर्णातून अनुवांशिक सामंत सामंत निर्माण करण्यात आलेत. पूग व श्रेणींची अर्थव्यवस्था नष्ट करायला सुरुवात केली. पूग, श्रेणी व बौद्ध धम्म यांचा संबंध अविभाज्य होता, कारण या पूग व श्रेणींमुळेच व्यापारी मार्गावर मोठी विहारे, बौद्ध विद्यापीठे, बौद्ध लेण्या वगैरे निर्माण होत होते. भिक्खू संघाचे मुख्य आधारस्तंभ पूग व श्रेणीच होते. त्यांच्या बळकट अर्थव्यवस्थेमुळे ब्राह्मणी अर्थ वर्णव्यवस्था खिळखिळी होऊन मृतप्राय झालेली होती. सर्वप्रथम या व्यावसायिकांवर समुद्रबंदी लावली गेली. समुद्रबंदीमुळे पूग व श्रेणींचा उत्पादन केलेला माल देशविदेशाच्या बाजारपेठेत जाणे बंद झाले.
गावबंदीमुळे गावातच माल विकावा लागत होता. बौद्ध मज्झिम निकायमधल्या घटिकार सुत्तांत वर्णन केलेल्या कुंभारश्रेष्ठी किंवा रोमिला थापर यांनी आपल्या लिनिएज टू स्टेट या ग्रंथात वर्णन केलेल्या बौद्धकालीन कुंभारश्रेष्ठीचं उदाहरण घेऊया. जो बौद्धकालीन कुंभारश्रेष्ठी पाचशे कुंभशालांचा मालक होता व आपल्या मालकीच्या पाचशे नावांमधून आपली मडकी देशविदेशात विकण्यासाठी पाठवीत होता, तो आता जातिव्यवस्थेत समुद्रबंदी व गावबंदीमुळे केवळ गावाला पुरतील तेवढेच मडके तयार करू लागला. म्हणजे शंभर मडकी तयार करून तो सहा महिन्यांपर्यंत आपल्याच गावात विकून कसातरी गुजराण करू लागला. त्यानंतर भांडवली उत्पादन करण्यासाठी लागणारं रोख भांडवल निकालात काढण्यात आलं. त्यासाठी रोकडबंदी लादली गेली. उत्पादक व्यावसायिकानं तयार केलेला माल विकत घेतल्यानंतर त्याला रोख पैसे न देता धान्यरूपात बलुतं किंवा गवाही देण्याचा कायदा लादला गेला. कारण व्यावसायिकाच्या हातात जर रोख पैसा आला तर तो त्याचे भांडवलात रूपांतर करून आपला व्यवसाय वाढवेल व पुन्हा बाजारपेठा काबीज करेल अशी रास्त भीती ब्राह्मणी क्षात्यांना वाटत होती. म्हणून मनुस्मृती शूद्रातिशूद्रांना धनसंचय करायला सक्त विरोध करते. मेंढकश्रेष्ठीसारखे दसपटीने जास्त धान्य उत्पादन करणारे शेतकरी, लोहारश्रेष्ठी, सुतारश्रेष्ठी यांच्याप्रमाणे सेवाकर्मी, व्यवसाय करणारे नाभिक, धोबी आदी समाजघटक अशाच पद्धतीनं कमजोर करण्यात आले. त्यानंतर सर्वात जालीम बंदी आली ती आंतरव्यावसायिक विवाहबंदी. प्रत्येक व्यावसायिक समाजघटकानं आपल्याच व्यावसायिक गटात विवाह करण्याचं बंधन लादल्यामुळे अनुवंशिक व्यावसायिकांची जातिनिर्मितीची प्रक्रिया गतिमान झाली. त्यानंतर धर्माच्या पडद्याआड ब्राह्मणी साहित्याची निर्मिती करण्यात आली. पोथी-पुराणांची निर्मिती करून ब्राह्मणी कुप्रबोधनातून जातीची गुलामी स्वयंचलित करण्यात आली. मनुस्मृतीसारखे ग्रंथ लिहून जातिव्यवस्थेचं शिस्तबद्ध सुसूत्रीकरण करण्यात आलं. जातिनिर्मितीत व जातिव्यवस्थेच्या निर्मितीतील सर्वात मोठा घटक व्यवसाय व व्यावसायिक हे होते. त्यांच्यावरच सर्वात प्रथम व सर्वात जास्त बंधने लादून जाती व जातिव्यवस्था निर्माण करण्यात आली. त्या काळातील हे सर्व व्यावसायिक आज ओबीसी म्हणून ओळखले जातात. त्यामुळे जातिव्यवस्था निर्माण होताना जे मूलभूत घटक वापरला गेला तोच मूलभूत घटक जातिव्यवस्था नष्ट करण्यासाठी वापरला जाऊ शकतो. उदाहरणार्थ हायड्रोजन व ऑक्सिजन विशिष्ट पद्धतीने एकत्र संघटित आल्यानंतर पाणी तयार होत असेल तर ते पाणी नष्ट करण्यासाठी पाण्याचे विघटन करावे लागेल. पाण्याचे विघटन करणे म्हणजे पाण्यातील हायड्रोजन व ऑक्सिजन यांना विशिष्ट पद्धतीनं वेगळं करून.